आता हा प्रभाग 12 नंबर प्रभाग, येस ऑब्व्हियसली, म्हणजे इथं वेल एज्युकेटेड लोक राहतात. मला काही गोष्टी कानावर पण आल्या की इथं थोडंसं रोड रोमियो किंवा अशा काही गोष्टी होतात. तर त्याच्यासाठी मी हेच प्रयत्न करेल की इथं एक पोलीस चौकी आपण एस्टॅब्लिश करू शकतो का? आज रेल्वे ग्राउंड आहे, पण ते रेल्वेचं आहे. एक असं मोठं ग्राउंड असायला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये एक मोठं ग्राउंड असेल की जिथं इथल्या लोकांना वेगवेगळ्या क्रीडा क्षेत्रामध्ये पण पुढे जाता येईल.
नमस्कार, S PRIME NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या नगरपालिकेचं निवडणुकीचं वादळ संपूर्ण शहरात घोंगावताना आपण पाहतोय. त्यामुळे अनेक इच्छुकांची भावगर्दी पडलेली देखील आपण पाहतोय. फक्त राजकारण आणि राजकारणातली सेवा या पलीकडे जाऊन पंढरपूर शहराचा कोणताही विकास, पंढरपूर शहरातील तरुणाईचा कोणताही विकास, बेरोजगारीसाठी केलेला कोणीही प्रयत्न, ही गोष्ट समोर येताना आपण पाहिलेली नाही किंवा ते दिसतच नाही. त्यामुळं नगरसेवकांचे असणारे विजन काय असू शकतं आणि ते काय असलं पाहिजे याच्या बाबतीत कुणीच बोलत नाही, कुठलाही नेता या बाबतीत तोंड उघडत नाही. मात्र पंढरपूर शहरातील एक सॉफ्टवेअर इंजिनियर जे अनेक मोठमोठ्या कंपन्या सोडून पंढरपुरात दाखल झाले, त्याच्या पाठीमागचं काय विजन असू शकतं, त्या पाठीमागं काय नेमकी भूमिका असू शकते, याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. आणि ते प्रभाग 12 मधून जो पंढरपूरचा हाय प्रोफाईल एरियातून निवडणूक लढवणार आहेत, त्या निवडणुकीसाठी ते सहभागी झाले आहेत. राज सत्यवान डुबल जे आपल्यात आज एक विजन घेऊन या नगरपालिका निवडणुकीसाठी उतरले आहेत. राजसाहेब, पंढरपुरात निवडणूक लढवण्यासाठी नेमकं काय विजन आहे आणि ते विजन कशा पद्धतीनं आहे ते आज आपल्या दर्शकाला सांगावं.
ओके, सो आता विजनचा जो पार्ट आहे, जर तुम्ही बघितलं, विजन is basically म्हणजे तुम्ही पुढच्या 10, 20, 25 वर्षाचा आपण पार्ट बघतो की आत्ता आपण विचार करतो, त्याचं प्लॅनिंग होतं आणि मग ते ॲक्शनमध्ये येतं, राईट? आणि त्याच्यामध्ये मग छोटे छोटे फॅसेट्स येतात. पण मोठे ठळक मुद्दे कोणते आहेत की जे आपल्याला विचार करायला पाहिजे आता ॲज अ सिटी म्हणून, म्हणजे आपली पंढरपूर सिटी ही डेव्हलप करण्यासाठी. आणि त्याला म्हणूनच मी एक संकल्पना काढली होती कोविडच्या काळात, त्याला आपण म्हणतो पंढरपूर 2.0, राईट? आणि त्याचे आम्ही कार्यक्रम घेतलेले आंतरप्रिनरशिपच्या अंडर. तर त्याचं विजन काय आहे, तर त्याच्या विजनमध्ये एक 7 पॉईंट येतात आणि ते point over the period of 20 वर्ष म्हणू शकतो आपण. आता आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून एक
80 वर्ष झाले.
80 वर्ष झालेत ऑलमोस्ट.
तर 2047ला 100 वर्ष होतील. ठीक आहे. सो आता आपण आहे 2025ला. 2025 ते 2047 हा जो कालखंड आहे, ह्याला एक विजन घेऊन जर आपण पुढे गेलो तर डेफिनेटली आपली जी सिटी आहे ती त्या काळात कशी असायला पाहिजे किंवा काय असायला पाहिजे त्याच्यामध्ये, तर ते एक विजनचा पार्ट आहे. तर आपल्या पंढरपूरची रचना किंवा भौगोलिक परिस्थिती बघता, तीर्थक्षेत्र बघता, ह्याच्यामध्ये काय काय डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, तर त्या अनुषंगानं पहिली गोष्ट सगळ्यात महत्वाची की जे आहे रोजगार, एम्प्लॉयमेंट जनरेशन हे फर्स्ट टार्गेट असणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी IT service sector industry इथं उभी राहू शकते. दुसरा पार्ट आहे एज्युकेशन. आता एज्युकेशन आपण ज्यावेळेस म्हणतो ते प्रायमरी ते 12वीपर्यंत बेसिक फाउंडेशन जे आहे ना, ते स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे, कारण तीच लोक पुढं फ्युचर म्हणून जाणार आहेत. हे झाला दुसरा पार्ट. तिसरा पार्ट आहे तुमची ग्रीन सिटी असायला पाहिजे, म्हणजे त्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणतो. एका ठिकाणी जर आपण उद्योग व्यापार वाढवतोय, पण दुसऱ्या साईडला सस्टेनेबल पण असणं गरजेचं आहे. आता हे झाला तिसरा पॉईंट. चौथा पॉईंट आहे अंतरप्रुनरशिप निर्माण करणे. अंतरप्रुनरशिप म्हणजे काय की मी जॉब निर्माण करू शकण्यासाठी लागणारे जे माझ्याकडे स्किल्स पाहिजेत, त्याला आपण अंतरप्रुनरशिप ह्या दृष्टिकोनातनं बघतो. तर ते अंतरप्रुनरशिप आपण कशी निर्माण करू शकतो आणि ते ओव्हर the night होणार नाही, it takes time, त्याला आपल्याला वेळ द्यावा लागेल, त्याच्यावर काम करावं लागेल. तर तो झाला चौथा पॉईंट. पाचवा पॉईंट आहे डिजिटल सिटी. आता डिजिटल सिटीचा कॉन्सेप्ट काय, मध्ये स्टार्टअप डे होता मुंबईमध्ये, त्यावेळेस गव्हर्नमेंटनी एक स्कीम आणलेली आहे, त्याला आपण म्हणतो डिजिटल सिटी स्कीम. आणि ते भरपूर आता AIचा वापर होतोय. आता आपण बघतोय की AI हेच आपण यूज करतोय, आपल्या रोजच्या जीवनात आलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे आपल्या रोजच्या जीवनात आलेलं आहे. तर त्याच्यावर ह्या पुढच्या 20 वर्षामध्ये एक विजन ठेवून आणि त्याचे ॲक्शन आयटम्स करून आपण ड्राईव्ह करू शकतो. तर हे वेगवेगळे मुद्दे आहेत. आणि ऑब्व्हियसली हे करत असताना आपण एज्युकेशनमध्ये दोन गोष्टी आहेत, एक स्किल बेस्ड, टेक्निकल बेस्ड आणि एक व्हॅल्यू बेस्ड. व्हॅल्यू बेस्ड म्हणजे काय की त्याच्यामध्ये आपण नुसतं शिक्षण देऊन चालणार नाही, त्यांना संस्कार असतील, व्हॅल्यू असतील, त्याही शिकवणं गरजेचं आहे. तर हा असा हा विजनचा टोटल 7 मुद्दे आहेत की त्याच्यावर आपल्याला पुढच्या येणाऱ्या काळामध्ये प्लॅनिंग करून ॲक्शन आयटम्स घेऊन आपल्याला काम करावं लागेल. हे मी बघतोय आणि हे स्टार्ट आहे. आता सध्या आपण त्याच्यावर हळूहळू काम जर केलं तर हे डेफिनेटली शक्य आहे.
पंढरपुरात या गोष्टी करण्यासाठी स्किल असणारे विद्यार्थी, स्किल असणारी कॉलेजेस उपलब्ध आहेत का?
ओके, सो आता पहिला मुद्दा आपण घेऊया, जो आहे IT service sector, की जो सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे, की जिथं आपण लागणारं जे स्किल सेट आहे, ठीक आहे ना, आपल्या इकडे जवळजवळ चार कॉलेजेस आहेत इंजिनिअरिंगची, ठीक आहे, डिप्लोमाचे आहेत. तर हा जो विद्यार्थी ज्यावेळेस at the end of the year बाहेर पडतो, तर त्याला हाताला काम पाहिजे. राईट? त्याला काम नसेल तर तो काय करणार? मग तो वेगवेगळ्या सिटीमध्ये जातो, वेगवेगळ्या सिटीमध्ये जाऊन तो ट्राय करतो. आता हाच पार्ट आपण इकडं कसं अट्रॅक्ट आणू शकतो? तर आपल्याकडं मॅन्युफॅक्चरिंग हब हा येण्यासाठी खूप म्हणजे तेवढं सोपं नाही. आता आपण बघतो MIDC येणार आहे, येणार आहे, येणार आहे, ऑलमोस्ट मी 20 वर्ष ऐकतोय.
बरोबर बरोबर
राईट? सो तो चेंज आपण तिथे एफर्ट्स न टाकता आपण एफर्ट्स कुठे टाकायला पाहिजे की इझी आहे, पॉसिबल आहे, तिथं टाकायला पाहिजे. तर सर्व्हिस सेक्टर हा असा आहे आणि IT hub आता मी इथं बसून करतोय, ते पॉसिबल आहे आणि माझ्याकडे असे भरपूर लोक आहेत की जे करतायत. ITच्या दोन तीन कंपन्या इथं आहेत. फक्त त्यांना लागणारं जे एन्व्हायरमेंट आहे ते आपल्याला इथं प्रोव्हाइड करायचं आहे. That is first thing. दुसरी गोष्ट काय आहे की सर्व्हिस सेक्टर येऊ शकतं का आपल्याकडं? तर येऊ शकतं. ते कसं येऊ शकतं? पुण्यासारख्या ठिकाणी एवढं क्राऊड झालेलं आहे की तिथं काही IT hub म्हणजे IT company सोडून गेलेल्या आहेत. हे आपण न्यूजमध्ये पण बघितलेलं आणि मी पण बघतो. आता मी ज्यावेळेस पुण्यात कामाच्या निमित्त म्हणून पुण्याला जातो, एवढी गर्दी झाली की तिथं पुण्याला जावंच वाटत नाही, एवढं क्राऊड झालेलं आहे तिथं. का झालेलं आहे? कारण सगळ्या IT company तिथे येत आहेत. तर त्यातल्या काही IT companies आपण इथेही आणू शकतो, त्याचं डिसेंट्रलायझेशन होऊ शकतं, राईट? आणि त्याप्रमाणे आपण टियर 2, टियर 3 सिटीज आहेत ना, त्या डेव्हलप होऊ शकतात. आणि आत्ता जो तरुण वर्ग कामाच्या निमित्तानं परगावी जातो, तिथं राहतो, राईट, ते जाण्याची पण गरज लागणार नाही. तर तुम्ही लोकल टू ग्लोबल हा कन्सेप्ट ठेवून जर आपण ते स्किल डेव्हलपमेंट आणि मग इंडस्ट्री ह्याचं जर जोड केलं तर माझ्या मते ह्याच्यासारखं जे सिटीला डेव्हलपमेंट करण्यासाठी लागणारी गोष्ट आहे ती दुसरी कुठलीच नसणार आहे.
बरोबर. आता तुम्ही एक मुद्दा बोलता बोलता बोलून गेला की प्राथमिक शाळा असतील, जे प्रायमरी स्कूल आहेत, ज्याच्यामधून 12वीपर्यंत हा बेस केला जातो. परंतु पंढरपूर शहरातल्या अनेक शाळा आहेत जिथं मुलांना, जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, जे गरजू आहेत, त्या खाजगी शाळात किंवा मोठमोठ्या शाळेमध्ये ऍडमिशन घेऊ शकत नाहीत. त्यांच्यासाठी तुमचं काय ध्येय आहे?
हा, आता एज्युकेशन हा पार्ट खूप मोठा आहे आणि खूप त्याच्यावर काम करायला पाहिजे.
कारण सगळ्यात मोठं म्हणजे व्हॅल्यू म्हणतो किंवा त्याला आपण ॲसेट म्हणतो की तुमच्याकडे ॲसेट म्हणजे काय, तर ह्युमन रिसोर्स. ह्युमन रिसोर्स म्हणजे आपण म्हणजे तुमच्याकडे कशा प्रकारची माणसं आहेत आणि त्यांची व्हॅल्यू काय, ती कशावरून ठरते? त्या माणसाच्या जडणघडणावर आणि त्याच्या एज्युकेशनवर. तर ते आणि ते फाउंडेशन आहे. आता प्रायमरी स्कूल बघितलं आणि तुम्ही 12वीपर्यंत जर प्रवास बघितला तर मला अजून असं जाणवतं की आपण जर प्रायमरी स्कूलमध्ये जी लोक किंवा जे स्टुडंट, आता बऱ्यापैकी स्टुडंट जे पॅरेंट्स आहेत ते अवेअर आहेत एज्युकेशनचा व्हायला पाहिजे, पण अजून देखील असा एक टपका आहे की ज्यांना बेसिक एज्युकेशन भेटत नाही. तर तो कोणता आहे? तुमचे ZP schools. ठीक आहे ना? ZP स्कूलची अवस्था म्हणजे खूप त्याच्यावर खूप काम करायला पाहिजे, कारण तिथं आपला सामान्य माणूसाची मुलं तिथं शिकतात. ठीक आहे, तो एक पार्ट झाला. त्याच्यानंतर येतं ते तुमचं 5वी ते 12वी, हा जो पार्ट आहे हा आयुष्याला कलाटणी देणारा पार्ट असतो. तिथं जर मुलांनी किंवा मुलांना जर योग्य डायरेक्शन नाही भेटलं तर त्या पुढचं आयुष्य जे आहे ते अंधारमय होऊन जातं. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्याची फॅमिलीला पण तो त्रास सहन करावा लागतो. तर ह्या गोष्टीवर आपल्याला जास्त काम करावं लागेल आणि ते एक्सपोजर वाईज त्यांना ट्रेनिंग देणं गरजेचं आहे. तर त्याच्यावर मी खूप लक्ष देऊन काम करेल आणि आतापर्यंत मी काम करत आलेलो आहे त्याच्यावर, कारण हे फ्युचर आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं, आपण जर व्हिजन आपण कन्सिडर करतोय की 2047, तर हीच मुलं आजची जी आज चौथीला आहेत, 12वीला आहेत, हे पुढचे सुदान नागरिक त्या सिटीचे किंवा त्या शहराचे असणार आहेत. मग त्यांची जडणघडण कशी झालेली आहे त्याच्यावर येणारा तुमचा समाज ठरेल.
बरोबर. अनेक विद्यार्थी जे इंजिनिअरिंग कॉलेज असेल, अनेक मोठमोठे कॉलेजेसमधून आपल्या पंढरपूर शहरातील ग्रामीण भागातील विद्यार्थी शिकून बाहेर पडतात, त्यांच्यासाठी आपलं काय योगदान आहे का?
हो, आता मी 2022 का 23ला पंढरपूर 2.0 ही संकल्पना आम्ही स्टार्ट केली. त्याच्यामध्ये स्वेरी कॉलेज म्हणजे रोंगे सरांचं, त्यानंतर एक आमच्याच कनेक्टमध्ये सोबस म्हणून एक ग्रुप होता, ते आंतरप्रिनर्सवर काम करायचे आणि ते सेंट्रल गव्हर्नमेंटची एक स्कीमनुसार ते स्टार्ट झालेलं आणि त्याच्यासाठी आम्ही पंढरपूरमध्ये आंतरप्रिनरशिपला बळ मिळवण्यासाठी किंवा भरपूर लोकांना माहीत नाहीये, तुम्हाला माहीत नाहीये तर तुम्ही काय करू शकत नाही.
रोंगे सरांचं.
जर तुम्हाला माहीत झालं तर त्याच्यावर तुम्ही ऍक्शन घेऊ शकता. आता सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत स्टार्टअपच्या अंडर, त्याला स्टार्टअपच्या अंडर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या खूप स्कीम्स आहेत. त्यानंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अंडर देखील स्टार्टअप हबच्या अंडर स्कीम्स आहेत की जिथं छोटी छोटी तुम्हाला लोन्स मिळतात, त्याला तुम्हाला कोलॅटरल किंवा आपण त्याला काय म्हणतो, तारण द्यायची काही काही गरज नाहीये. तर अशा ह्या ज्या स्कीम्स आहेत, ह्या स्कीम्सच्या अंडर ह्या लोकांना उद्योग करता येईल. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय आहे, तर तो उद्योग करायचा कसा? आत्तापर्यंतचा जो सर्वे आहे, ऑलमोस्ट मोर दॅन 90%, म्हणजे 90%पेक्षा जास्त स्टार्टअप फेल होतात. आता फेल व्हायचं कारण काय आहे की तुम्ही त्या मार्केटचा अभ्यास व्यवस्थित केला नाही, तुम्हाला त्या गोष्टीमध्ये कुठेतरी ज्या म्हणजे सी बिझनेस करणं हे वेगवेगळ्या आस्पेक्टनी बघावं लागतं. राईट? तर त्याचे कोणकोणते वेगवेगळे आस्पेक्ट्स आहेत? तुम्हाला प्रोडक्ट बघायला पाहिजे, मार्केट बघायला पाहिजे, ते मार्केटमध्ये विकलं जातंय का बघायला पाहिजे. मार्केटमध्ये विकलं जात असेल तर मग त्याला स्केल कसं करायचं का तुम्ही, सो ह्या खूप असे वेगवेगळे अँगल्स आहेत. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं की जर ह्या तरुणांना जर ते थोडंसं एक्सपोजर जरी भेटलं, त्यांना कळालं की बाबा हा अशा अशा गोष्टी असतात, त्यांची वर्ष वाचतात. माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं मला माहिती आहे की जर आपण चुकलो एका ठिकाणी, म्हणजे विचार त्या एखाद्या स्टेपमध्ये जर चुकलो तर ऑलमोस्ट 2 वर्ष 3 वर्ष जातात की ती गोष्ट बाबा हे असं असं नव्हतं, हे असं केलं असतं तर माझा तर वेळ वाचला असता. तर ह्या अशा गोष्टी आहेत की त्याच्यासाठी मी अंतरप्रुनर्सची एक टीम किंवा एक आम्ही ग्रुप तयार करतोय की ज्यासाठी ह्याच्या अगोदर जो करत आलेलो आहे त्याचंच एक्सटेन्शन पुढं असेल ते, की त्याच्यामध्ये महिन्याला आम्ही एकदा सगळे भेटून ज्यांना कोणाला अंतरप्रुनरशिपसाठी जायचं आहे त्यांना मार्गदर्शन करणे.
बरोबर. हे मार्गदर्शन झालेत का?
हो, ह्याच्या अगोदर मी मार्गदर्शन, मी शाळामध्ये, कॉलेजेसमध्ये अंतरप्रुनरशिपवर खूप वेळा व्याख्यानं दिलेली आहेत. मी स्वतः देखील लोकांशी बोलतो, भरपूर लोक मला कनेक्ट करतात की सर असं असं आहे, स्पेसिफिकली स्टार्टअप म्हणजे स्टुडंट्स की जे त्यांना माहिती पाहिजे, की त्यांना एक गायडन्स पाहिजे की सर पुढं काय करायला पाहिजे. सो ह्या सगळ्या आस्पेक्ट जर बघितला तर ते आपण जास्तीत जास्त मोठ्या स्तरावर करणं गरजेचं आहे.
या माध्यमातून, मार्गदर्शन माध्यमातून काही विद्यार्थ्यांना रोजगार मिळालाय का?
हो, डेफिनेटली. त्यांच्या ह्या डिस्कशनमुळे त्यांचा एक पुढं बघण्याचा दृष्टिकोन चेंज होतो. म्हणजे जर तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली, इन्फॉर्मेशन भेटली, तर त्या इन्फॉर्मेशनचा ते चांगल्या पद्धतीनं उपयोग करतात आणि त्याचा खूप फायदा होतो आणि झालेला आहे आतापर्यंत. आणि तशी उदाहरणं पण आहेत माझ्याकडे की ते एक फक्त एक थॉट प्रोसेस असते, ते एक विचार असतो, तो एक विचार त्यांना भेटला, त्या विचाराला घेऊन ते पुढे जातात.
ओके. पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक लढवत असताना तुम्ही 12 नंबर प्रभाग, जो प्रभाग हाय प्रोफाईलमध्ये येतो, ज्या प्रभागामध्ये अनेक बंगल्यात राहणारे लोक आहेत, ज्यांचा शेजारी रात्री काय चालतं किंवा परिसरामध्ये काय चालतं ह्याच्याशी काही संपर्क नसतो. अशा हाय प्रोफाईल परिसरासाठी तुम्ही काय करायचं ठरवलं, काय काय गोष्टी करायचं ठरवलं?
आता हा प्रभाग 12 नंबर प्रभाग, येस, ऑब्व्हियसली म्हणजे इथं वेल एज्युकेटेड लोक राहतात. आणि मला काही गोष्टी कानावर पण आल्या की इथं थोडंसं रोड रोमियो किंवा अशा काही गोष्टी होतात, तर किंवा अजून असुरक्षितता असण्याची भावना आहे लोकांमध्ये आणि कारण विरळ पण वस्ती आहे, प्रभाग पण मोठा आहे आणि त्या अनुषंगाने मला असं वाटतं की इथं सुरक्षा आहे म्हणजे काय, तर सुरक्षा निर्मिती म्हणजे ती भावना निर्माण होणं गरजेचं आहे की हा बाबा मी सुरक्षित आहे, राईट?
असुरक्षित.
तर त्याच्यासाठी मी हेच प्रयत्न करेल की इथं एक पोलीस चौकी आपण एस्टॅब्लिश करू शकतो का? राईट? आणि त्यामुळे इथल्या लोकांना ते सुरक्षिततेची भावना निर्माण होईल. तो एक डेफिनेटली मी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करेल, जर मला अपॉर्च्युनिटी भेटली तर.
बरोबर. या भागात अनेक काम करण्याच्या संधी आहेत, ज्यामध्ये ओपन स्पेस आहेत, ज्यामध्ये अनेक ठिकाणी लोकांना येणाऱ्या अडचणी आहेत, त्यासाठी तुमचं काय विचार?
ओके, आता मला ना ते मी अजून एक त्या गोष्टीवर बोलणार आहे की म्हणजे मी ज्या समाजात राहतो किंवा ज्या भागात राहतो ते भाग कसा असायला पाहिजे आणि त्याचं एक आपण म्हणतो की मॉडेल वॉर्ड, मॉडेल वॉर्ड संकल्पना आहे की जिथं आपण काय असायला पाहिजे, बेस्ट काय असायला पाहिजे आणि ह्याच्यासाठी तुम्हाला खूप इन्व्हेस्टमेंटची गरज नाहीये. सी, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या त्या विचाराने होतात, ठीक आहे, लोकसहभागातून पण होऊ शकतात आणि साध्या साध्या गोष्टी आहेत त्या. त्याच्यासाठी खूप मोठी इन्व्हेस्टमेंट करावी लागेल असाही पार्ट नाही. तर तो एक मॉडेल वार्डची एक संकल्पना आहे, त्याच्याबद्दल मी डिटेलमध्ये बोलेल. पण एक ढोबळ म्हणलं तर इथं ओपन स्पेस भरपूर आहेत की ज्या डेडिकेटेड ओपन स्पेसेस आहेत, तर तिथं तुम्ही नाना नानी पार्क तयार करू शकता, लायब्ररीज तयार करू शकता, स्पोर्ट्सच्या ऍक्टिव्हिटीज तिथं ड्राईव्ह करू शकता, बॅडमिंटन आहे आणि ह्या कॉमन, त्याला आपण कम्युनिटी डेव्हलपमेंट सेंटर म्हणतो, CDC. तर त्या गोष्टी इथं इझिली आपण तयार करू शकतो. अजून एक मला असं वाटतं की थोडंसं आपण आता मी ज्या एरियामध्ये फिरतो तर भरपूर वेळा असा अंधार जाणवतो, म्हणजे लाईट्स जास्त नाही आहेत. काही ठिकाणी लाईट्स असतात, मग अचानक मध्येच मोठा एक काळा म्हणजे किंवा अंधार असतो रात्रीच्या वेळेस. तर तिथं त्याही गोष्टीवर, छोट्या छोट्या गोष्टीवर काम करणं गरजेचं आहे. पण एक आहे तोच त्याच विजनचा एक पार्ट म्हणून, म्हणजे आपण जे विजन बोललो, आता हे मॉडेल वार्ड आणि मग ते वेगवेगळ्या ठिकाणी रेप्लिकेट होऊ शकतं. आणि अजून एक जो पॉईंट आहे की आता जर तुम्ही बघितलं, पंढरपूरमध्ये माझ्या रेल्वे ग्राउंड आहे, पण ते रेल्वेचं आहे. एक असं मोठं ग्राउंड असायला पाहिजे की त्याची ॲटलिस्ट त्याचं आपल्याकडे एक प्लॅनिंग तरी असावं की डाऊन the line होईल, असं नाही की ते उद्याच व्हायला पाहिजे, पण येणाऱ्या काळामध्ये एक मोठं ग्राउंड असेल की जिथं इथल्या लोकांना वेगवेगळ्या क्रीडा क्षेत्रामध्ये पण पुढे जाता येईल. आपण तो भागच, कारण तो ह्युमन डेव्हलपमेंटचा पार्ट आहे. सी, मी जर आता म्हणलं की ऑलिम्पिक्सचे किती खेळ आहेत, ऑलिम्पिक्समध्ये आपल्या शहरातून जाऊ शकतात का लोक, तर ते जाऊ शकतं. ती पॉसिबिलिटी आहे का? तर पॉसिबिलिटी आहे. ते करण्यासाठी तुम्ही आत्तापासून पावलं उचलली तर ते येणाऱ्या काळात ते घडणार. सो ह्या सगळ्या वेगवेगळ्या अंगानं ते डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे.
नगरपालिका म्हणजेच राजकारण आणि राजकारण म्हटलं की निवडणुका आणि अशा निवडणुकीत निवडून येऊन केवळ पुढारपण करणं हे या संकल्पनेचा म्हणजेच राजसाहेब सत्यवान डुबल यांचा भाग नाही. तर त्यांचा भाग काय आहे? तर वार्ड कसा असला पाहिजे, वार्डाचा डेमो सगळ्यांनी जाणला पाहिजे, वार्डात लोकांना काय पाहिजे, लोकांना काय दिलं पाहिजे, त्यानंतर विकास होईल. फक्त रस्ते म्हणजे विकास नाही किंवा खड्डे म्हणजेच विकास नाही, तर त्यासाठी प्रत्येकाचं डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे, ज्यामध्ये क्रीडा क्षेत्र असेल, ज्यामध्ये कंपनी असतील, ज्यामध्ये व्यावसायिकता असेल, ज्यामध्ये भौगोलिक परिस्थिती असेल, अशा सगळ्यांचा विकास करणं म्हणजेच नगरपालिका ही एक स्थानिक स्वराज्य संस्थेचं जबाबदारी आहे आणि ती पुढे नेण्यासाठी आज प्रभाग 12मधून राज सत्यवान डुबल हे निवडणूक लढवत आहेत. त्यांचं एक विजन आहे 2.0, ज्याचा फायदा पंढरपूर शहरातील प्रत्येक तरुणाईला, पंढरपूर शहरातील प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना आणि तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपुरात येणाऱ्या प्रत्येक भाविकांना हे फायद्याचं ठरणार आहे. त्यासाठीच आज राज डुबल निवडणूक लढवत आहेत.